नाश्ता करून झाल्यानंतर नाही ना आज मी खूप महत्त्वाचं काम करते आहे माझ्या किचनसाठी, ते म्हणजे आलं लसूण पेस्ट करून ठेवते. माझी जी आलं लसणाची पेस्ट आहे ना ती 2 ते 3 दिवस झाले संपलेली आहे आणि रोज चाललेलं माझं आज करेल उद्या करेल, पण आज फायनली मी ती करूनच घेते आहे, कारण मला बऱ्याच भाज्यांमध्ये लागते ती पेस्ट. व्यवस्थित स्टोअर केली ना तर आठवडाभर राहते अगदी ती फ्रीजमध्ये. आणि मी अजिबात विकतची आलं लसूण पेस्ट वापरत नाही. मी एकदाच डीमार्टमधनं ते 100 का 200 ग्रॅमचं काही पाकिट असतं ना ते एकदा आणलं होतं आणि काय सांगू तुम्हाला, इतकं भयानक मला पश्चाताप झाला होता ना. एकदाच मी वापरलं असेल, नंतर ना ते पाकिट मी अक्षरशः फेकून दिलं. एकदम वेगळीच अशी चव येते त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्सची वगैरे, तर त्याच्यामुळे मी अजिबात नाही वापरत ते. आणि आजकाल व्हिडिओज पण इतके व्हायरल होतात सोशल मीडियावरती की किती स्वच्छता असते त्या कारखान्यांमध्ये आपण पाहतोच, तर त्याच्यामुळे मी प्रेफर करते घरचीच करावी आलं लसणाची पेस्ट. आणि इथे पहा, मी तुम्हाला ना एक टिप सांगायची आज मला. मी कांदा आहे ना हाफ हाफ कट करून आहे ना फ्रीझरमध्ये ठेवला होता अगदी 1 ते 1.5 मिनटासाठी, जेणेकरून आहे ना तो चिरताना डोळ्यातून पाणी येत नाही. कांद्यामध्ये जे एन्झाईम असतं ना ते ज्यावेळेस त्याला थंड हवा वगैरे लागते ना तर त्यावेळेस ते ॲक्टिवेट व्हायचं कमी होतं, तर त्याच्यामुळे ना डोळ्यातून पाणी येत नाही. आणि हे जर आपण नॉर्मल टेम्परेचरचा किंवा शक्यतो तुम्ही नोटीस केलं तर तुमच्या लक्षात येईल, ज्यावेळेस आहे ना उन्हाळा असतो ना त्यावेळी जर आपण कांदा चिरत असू ना डोळ्यातून जास्त पाणी येतं, कारण जे एन्झाईम आहे ना ते जास्त तापमानामध्ये म्हणजे उष्ण हवेमध्ये ना खूप लवकर ॲक्टिवेट होतं आणि त्याच्यामुळे ते आपल्या डोळ्यातून पाणी येत राहतं. तर त्याच्यामुळेच जर तुम्हाला खूप सारा कांदा कट करायचा असेल ना तर तो अगदी एक अर्धा मिनिट जरी फ्रीझरमध्ये ठेवला ना तरी बास आहे, किंवा थंड पाण्यातनं बुडवून घेऊ शकता. पण काय होतं, पाण्यात बुडवल्यामुळे कांदा हातामधून निसटू शकतो, तर त्याच्यामुळे शक्यतो एक मी अर्धा मिनटं फ्रीझरमध्ये ठेवत असते आणि मग कट करत असते. अजिबात डोळ्यातून पाणी येत नाही. ही मला तुम्हाला एक टिप शेअर करायची होती. आणि आता आहे ना इथे मी ॲक्च्युली करते आहे मटकीचा भात. मी 2 दिवस झाले मटकी भिजवून ठेवली होती, त्याला छान मोड वगैरे आलेले आहेत. आणि हे घरात नसल्यानंतर नाही ना काहीतरी असंच शॉर्टकट जेवण बनत असतं कायम माझ्या किचनमध्ये, कारण संपूर्ण स्वयंपाक करायचा ना खूप जास्त कंटाळा येतो. तर त्यामुळे मी शक्यतो एक टाईम पोळी करते आणि एक टाईम भात असंच असतं जेव्हाही कधी हे घरात नसतील. अगदी सिम्पल अशी रेसिपी आहे. पहा, मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. शॉर्ट्समध्ये पण मी टाकली होती, पण ज्यांनी कोणी शॉर्टमध्ये पाहिली नसेल ना त्यांच्यासाठी मी लाँग व्हिडिओमध्ये इथे शेअर करते तुमच्यासोबत.
एका म्हणजे कढईमध्ये ना मी तेल घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे, जिरं, मोहरी आणि थोडेसे खडे मसाल्यांची फोडणी दिली. त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा टाकायचा. 1 ते 2 चमचे ना आलं लसणाची पेस्ट टाकायची. छोटा चमचा आहे माझा, तुमचा जर मोठा चमचा असेल तर एकच चमचा घाला तुम्ही. त्यानंतर ना हळद, हिंग, लाल तिखट आणि घरचा जो घाटी मसाला आहे ना तो मी टाकला आहे. व्यवस्थित हे सर्व मसाले परतून घ्यायचे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आणि मी इथे बटाटा पण घातलेला आहे. मटकी थोडीशी कमी होती त्यामुळे. आणि मीठ घातलं. मीठ अगदी व्यवस्थित घालायचं कारण भात पण आपण घालणार आहे त्या अंदाजानुसार. नंतर मी मटकी टाकली आणि मग माझ्या लक्षात आलं की मी धनेपूड टाकायची राहिली होती, तर त्यामुळे धनापूड टाकली आणि तांदूळ स्वच्छ धुवून आहे ना तो घेतलेला आहे. मी इथे इंद्रायणी राईस घेतलेला आहे. मटकीचा जो भात आहे ना तो ह्याच तांदळाचा छान लागतो. नंतर न उकळलेलं पाणी टाकायचं आणि वरून एक ताट ठेवायचं, त्याच्यावर थोडंसं थंड पाणी टाकायचं आणि मटकीचा जो भात आहे ना तो आपल्याला शिजायला ठेवून द्यायचा आहे. माझा भात शिजतोय तोपर्यंत मी पटपट जो काही ओट्यावर पसारा काढला होता ना तो आवरून घेते इथे. माझा पसारा आवरण्याचं चाललं होतं आणि तेवढ्यात शुभ आला किचनमध्ये. तो बाहेर खेळण्यामध्ये बिझी होता एवढा वेळ, पण मध्येच आला आणि ना त्याला मी गॅसची थोडीशी भीती दाखवते आहे. गॅसची म्हणण्यापेक्षा गरम गोष्टींची भीती दाखवते आहे, कारण तो आहे ना सारखाच किचनमध्ये येत असतो, तर त्यामुळे त्याला ते राहावी थोडीशी तरी भीती. त्यामुळे मी इथे त्याला नाही का दाखवत होते की हे हाय इथे टच नाही करायचं आणि तोही घाबरला पहा. आणि माझा बघा मटकीचा भात मस्तपैकी रेडी झालेला आहे. त्यासोबत मी थोडेसे पापड पण भाजून घेतलेले आहेत, कारण बाकी काही नाही आहे म्हणून. मग मस्तपैकी शुभ आणि मी जेवण करून घेतलं आणि संध्याकाळचा टाईम झाला होता, तर मी इथे चहा ठेवला. चहा ठेवल्यानंतर ना थोडेसे बेडशीट्स वगैरे मी धुतलेले होते, मशीनलाच लावले होते. तर म्हटलं चहा होतोय, उकळतोय तोपर्यंत आपण ते वाळत घालूया. आणि ही क्लिप स्पेशली मी तुमच्यासोबत म्हणजे मी ॲक्च्युली विचार करत होते शेअर करू का नको, पण नंतर मी नोटीस केलं की शुभ मला मदत करतोय तेही रेकॉर्ड झालेलं आहे ना, तर म्हणजे लकीली झाली ही गोष्ट रेकॉर्ड, कारण म्हणजे ठरवून करायचं होतं ॲक्च्युली मला हे एक दिवस, पण इथे काही डोक्यात नसताना म्हणजे तो त्याचं त्याचं खेळत होता आणि अचानक त्याने मला पाहिलं आणि मदत करायला इथे आला. इतर वेळेस ना जेव्हा छोटे कपडे असेल ना त्यावेळेस मी कधीतरी तुम्हाला दाखवेल. एवढे तो प्रत्येक एक एक कपडा माझ्या हातामध्ये देत असतो जोपर्यंत पूर्ण बादली संपत नाही तोपर्यंत. आणि नंतर ना ती बादली घेऊन तो पुन्हा बाथरूममध्ये पण नेऊन ठेवतो. म्हणजे एवढं कसं काय त्याला समजतं नाही ह्या गोष्टीचं मला खरंच खूप जास्त कौतुक वाटतं. पहा इथे पण बादली रिकामी झाली की तो घेऊन गेला. आणि तोपर्यंत इथे ना माझा चहा पण झालेला आहे मस्तपैकी. आता मी निवांत इथे बाल्कनीमध्ये माझ्या झाडांच्या सानिध्यामध्ये बसून चहा पिणार आहे. ॲक्च्युली मी अगोदर आहे ना अजिबात चहा पित नव्हते, पण प्रेग्नेन्सीमध्ये मला ही फार जास्त वाईट सवय लागली आहे. कसं काय माहीत नाही, मी खूप प्रयत्न करते पुन्हा ती सवय तोडण्याचा, पण माझ्याकडून काही तुटली जात नाही आहे ती सवय. अगोदर जेव्हा माझं दुकान होतं ना, माझ्या दुकानांमध्ये काम करणाऱ्या ज्या मावशी वगैरे होत्या ना, सगळ्या मला म्हणायच्या की अरे थोडासा तरी चहा पीत जा वगैरे, पण मी कधीच पित नव्हते. पण काही मला सवय लागली ना प्रेग्नेन्सीमध्ये, मलाच समजत नाही आता कशी सुटका होणार आहे यातनं. जाऊ दे, ते कधी सुटका होईल ते माहीत नाही. पण आता मी जे कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला शेअर केलं होतं ना, मी माझ्या सगळ्या बरण्या वगैरे घासून ठेवल्या होत्या किचनचं डीप क्लिनिंग झाल्यानंतर ना, तर त्या आता छानपैकी वाळलेल्या आहेत. मग त्याच्यातलं जे काही धान्य होतं ते सगळं मी व्यवस्थित त्यात भरलं आणि पुन्हा ठेवून टाकलं त्या जागेवर. आणि इथे पहा शुभ नाचत होता ना, ती क्लिप मी रेकॉर्ड केलेली आहे. बालगणेशचं जे गाणं आहे ना त्याच्यावर त्याला डान्स करायला खूपच, म्हणजे ॲक्च्युली त्याला खूप साऱ्या गाण्यांवर डान्स करायला आवडतो. आणि इथे मी रेकॉर्ड केलं तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करण्यासाठी. आणि हे पहा संध्याकाळी ना माझी बेस्ट फ्रेंड घरी आलेली आहे माझ्या. 2 दिवस म्हणजे एक दिवस राहिली होती, 2 दिवस म्हणू पण नाही शकत आपण, एक रात्रच फक्त ती राहिली होती. तिचं लग्न ठरलं आहे, तर थोडंसं तिचे आउटफिट्स वगैरे डिझाईन करायचे त्याचं आम्ही डिस्कशन केलं. आणि माझी इच्छा होती की मी तिच्या लग्नाचे सगळे जे काय आउटफिट आहे ते मीच रेडी करावं, पण शुभमुळे वेळ भेटत नाही, पण मी 2 तरी तिच्यासाठी करणार आहे रेडी. त्यानंतर मी तिच्यासाठी ना मठ्ठा बनवला मस्तपैकी पुदिना वगैरे घालून. याची रेसिपी मी शॉर्ट्समध्ये शेअर केलेली आहे, तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. आता आम्ही दोघीजणी आणि प्लस शुभ पण असे तिघंजणं मिळून मस्तपैकी मठ्ठा एन्जॉय करतो आणि खूप साऱ्या गप्पाही मारायच्यात आम्हाला. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि लवकरच थोडेसे स्टिचिंगचे पण व्हिडिओ येणार आहेत चॅनलवर, त्यामुळे तुम्ही चॅनलवर असेच कनेक्टेड राहा. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मला माहिती आहे व्हिडिओज मी खूप कमी टाकत होते आत्तापर्यंत, पण इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ असणार आहेत. गुढीपाडव्यानंतर तर स्पेशली माझा प्रयत्न आहे की एकही दिवस मिस होऊ द्यायचा नाही आणि जास्तीत जास्त तुमच्यासोबत माझं जे काही प्रोफेशन आहे ना स्टिचिंगशी रिलेटेड, डिझायनिंगशी रिलेटेड, ते व्हिडिओज मला तुमच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करायचे आहेत. त्यामुळे जर तुम्हाला असं काही शिकण्याची इच्छा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या येणाऱ्या महिन्याभरामध्ये भरपूर सारे तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ चॅनलवर पाहायला भेटतील. चालतंय मग आता आम्ही मस्तपैकी गप्पा मारतो. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.